नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आर्मीमध्ये ग्रुप सी या पदांची भरती निघालेली आहे. जसे की यामध्ये सफाईगार, कुक, फार्मासिस्ट, चालक, लिपिक यासारखे एकूण चोवीस प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे हे टोटल सहाशे पंचवीस जागेसाठी निघालेली आहे आणि यामध्ये एकूण चोवीस प्रकारच्या पदांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर direct recruitment in group C post, ठीक आहे. आणि ही जी भरती निघालेली आहे ही आर्मी विभागामध्ये निघालेली आहे. तर या ठिकाणी युनिटचं नाव दिलेलं आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, प्लेस ऑफ वर्क दिलेलं आहे आणि एकूण जागा दिलेली आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना चेक करावं लागेल, ठीक आहे. Electrician, telecommunication mechanic, armament mechanic, ठीक आहे, pharmacist, lower division clerk, fireman, fire engine driver, vehicle mechanic, electrician, fitter, welder, tradesman mate, cook, tin and copper smith, lower division clerk. ही जी भरती निघालेली आहे हे तुम्हाला युनिटनुसार निघालेली आहे. या ठिकाणी युनिटचं नाव दिलेलं आहे आणि कोणत्या युनिटमध्ये किती जागा आहे, कोणत्या पोस्टसाठी जागा आहे हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. आता हे पाहताना तुम्हाला संपूर्ण पी डी एफ जी आहे हे व्यवस्थित वाचावी लागेल. तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रासाठी जागा दिलेली आहे. खडकी पुणेमध्ये, पुणे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जागा दिलेली आहे. यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कच्या पंधरा जागा आहे, फायरमॅनच्या चार आहे, व्हेकल मेकॅनिकची एक्क्याऐंशी आहे, फिटरच्या एकच आहे, मशिनिस्टची नऊ आहे, टीन अँड कॉपर स्मिथची एक आहे, ट्रेसमन मेट एकशे सोळा जागा आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जागा चेक करावं लागेल. आणि यामध्ये पुण्याच्या पण आहे आणखी इंजिन इक्विपमेंट मेकॅनिकच्या, नंतर आणखी या ठिकाणी दिलेली आहे देवलाली नाशिकच्या पण या जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. Store keeper, multitasking staff, washerman, cook, barber, tradesman mate. नंतर आहे अहमदनगरच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुणे, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अर्ज भरायचा असेल तर या युनिटमध्ये तुम्हाला अर्ज भरता येणार आहे, ठीक आहे. या ठिकाणी युनिट दिलेलं आहे, युनिट व्यवस्थित चेक करायचे. महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक आणि अहमदनगर या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. याची एक्झाम सेंटर असणार आहे दिल्ली, गुजरात, गुजरात, ठीक आहे. या ठिकाणी एक्झाम सेंटर पण दिलेलं आहे. या ठिकाणी एक्झाम तुम्हाला द्यावं लागेल. तर बघा मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे. पहिली जी पोस्ट आहे फार्मासिस्टची, याची पात्रता मागितली आहे बारावी पास, ठीक आहे. तुम्हाला बारावी पास मागितलं आहे आणि डिप्लोमा मागितला आहे फार्मसीमधला, बारावी पास आणि फार्मसीचा डिप्लोमा. नंतरची पोस्ट आहे इलेक्ट्रिशियन, यामध्ये इलेक्ट्रिशियन पॉवर पण आला आणि टेलिकॉम मेकॅनिक पण आला. याची जी पात्रता मागितली बारावी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I T असणे गरजेचं आहे.
नंतरची पोस्ट आहे इंजिनियर अक्विपमेंट मेकॅनिक, याची पण पात्रता बारावी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I. ठीक आहे, बारावी पास आणि I T I असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे व्हेकल मेकॅनिक, याची पात्रता आहे बारावी पास आणि मोटर मेकॅनिक ट्रेड. ठीक आहे, यामध्ये पण I T I मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे आर्ममेंट मेकॅनिक, याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि I T I फिटरमध्ये. नंतरची पोस्ट आहे ड्रॉट्समन ग्रेड टू, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि three year diploma in mechanical engineering and equivalent. ठीक आहे, किंवा two year diploma certificate in draughtsmanship. ठीक आहे, हे जरी असेल तरी भरू शकता किंवा ड्रॉट्समॅनचं सर्टिफिकेट असेल दोन वर्षाचं हे तरी या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स पण मागितलेला. जर तुम्हाला ड्रॉट्समॅनशिपवर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव लागेल किंवा तुमचा जर डिप्लोमा झाला असेल मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधले तर तुम्हाला या ठिकाणी अनुभवाची गरज नाही आहे. ठीक आहे, तर नंतरची पोस्ट आहे स्टेनोग्राफर, याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि ठिकाणी स्टेनो मागितली आहे फिफ्टी इंग्लिश आणि सिक्स्टी फाईव्ह हिंदी ऑन कॉम्प्युटरवर. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे मशिनिस्ट, याची पात्रता मागितली आहे I T I, तुमचा I T I झाला असणे गरजेचं आहे. मशिनिस्ट, टर्नर किंवा मिल राईट यामध्ये जर I T I झाला असेल तुमचा तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. हे पोस्ट दिलेली आहे fitter, tin and copper smith, upholsterer, moulder, welder, vehicle mechanic, त्याची जी पात्रता मागितली आहे I T I. जर तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे स्टोअर कीपरची, याची पात्रता मागितली आहे बारावी पास. नंतरची पोस्ट आहे लोअर डिव्हिजन क्लर्क, याची पात्रता मागितली आहे बारावी पास. यामध्ये इंग्लिश टायपिंग मागितली आहे थर्टी फाईव्ह, लक्षात ठेवायचं, इंग्लिश टायपिंग मागितली थर्टी फाईव्ह ऑन कॉम्प्युटर किंवा थर्टी हिंदी. ठीक आहे, इंग्लिश थर्टी फाईव्ह किंवा थर्टी हिंदी दोन्हीपैकी एक काही असेल तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची, याची पात्रता मागितली दहावी पास आणि या ठिकाणी तुम्हाला हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन मागितलं आहे, हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन आणि सोबत तुम्हाला दोन आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स पण मागितला आहे, दहावी पास आणि हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स. नंतरची पोस्ट आहे फायर इंजिन ड्रायव्हर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्सचा आणि तुम्ही फिजिकल फिट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स मागितला आहे हेवी व्हेकलचा तीन वर्षाचा आणि दहावी पास. नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला हे जे उपकरण आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे हाताळता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे कुकची, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास आणि तुम्हाला इंडियन कुकिंगचं नॉलेज असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे ट्रेसमन मेटची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास. नंतरची पोस्ट आहे बार्बरची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला बार्बरचं नॉलेज असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे वॉशरमॅनची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला मिलिटरी अँड सिव्हिलियन क्लॉथ चांगल्या प्रकारे धुता येणे गरजेचं आहे. एम टी एस यामध्ये सफाईगार, गार्डनर, चौकीदार, बुक बाइंडर यासारख्या पदांचा समावेश असतो. तर याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारच्या पोस्ट दिली आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरताना पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा, अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे आणि जी पोस्ट आहे फायर इंजिन ड्रायव्हर याची वयोमर्यादा आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक राहणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक राहणार आहे. हँडिकॅप विद्यार्थ्याला कॅटेगरीनुसार दहा दहा वर्ष अधिक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, फायर आणि फायर इंजिन ड्रायव्हर यासाठी तुम्हाला फिजिकल फिटनेस असणे पण गरजेचं आहे. यामध्ये हाईट मागितली आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, ठीक आहे, आणि चेस्ट मागितली आहे एक्क्याऐंशी पॉईंट पाच सेंटीमीटर आणि पंच्याऐंशी सेंटीमीटर फुगून आणि वेट कमीत कमी पन्नास किलो असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमचं फिजिकल टेस्ट कशा प्रकारे घेतलं जाईल हे पण या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला एकशे ऐंशी metre within ninety six second, ठीक आहे, डिस्टन्स तुम्हाला प-, पार करावं लागेल, हे वजन उचलावं लागेल तुम्हाला, ठीक आहे, त्रेसष्ट पॉईंट पाच किलोचं. मित्रांनो या ठिकाणी तुमची ऑफलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार लागते, लक्षात ठेवायचं. ऑफलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. एकशे पन्नास मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, पदानुसार सिलेबस वेगवेगळा आहे, हा तुम्हाला व्यवस्थित चेक करावा लागेल. यामध्ये general intelligence and reasoning, general awareness, general English, numerical aptitude, trade specific knowledge, जे टेक्निकल पोस्ट आहेत त्यामध्ये तुम्हाला ट्रेडची माहिती विचारली जाणार आहे पन्नास मार्क्सची, ठीक आहे. आणि जे नॉन टेक्निकल पोस्ट आहेत जसे की स्टोअर किपर, लिपिक, स्टेनोग्राफर याला टेक्निकल माहिती नाही आहे, यामध्ये सरळ सरळ सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, सिलेबस सारखाच आहे, फक्त कमी जास्त मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे हा तुम्हाला भरून पाठवायचा आहे, ठीक आहे. याची अंतिम तारीख अजून द्यायची आहे, अंतिम तारीख यायची याची, पण हा तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे, हा तुम्हाला भरवा भरायचा आहे व्यवस्थित आणि अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे, ठीक आहे. याची जी अंतिम तारीख आहे हे सध्या दिलेली नाही आहे, हे तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये अवेलेबल केल्या जाईल. याची अंतिम तारीख आल्याबरोबर या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच आणि त्यासोबत हा अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबतची पण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत.
ठीक आहे, अर्ज कशा प्रकारे भरायचा, डॉक्युमेंट कोणकोणते लावायचे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि हा अर्ज पोस्टाने कशा प्रकारे पाठवायचा आहे हे तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. करायची अर्ज पाठवण्याची अंतिम तारीख अजून जाहीर व्हायची आहे आणि अर्ज कशा प्रकारचा भरायचा आहे हे पण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.